नमस्कार भावांनो, आता भवानवाडीचे मैदान चालू आहे दहीवडीचं. इथे पावसाला थोडीशी सुरुवात झाली आहे, पण तुम्ही ही व्हिडिओ बघू शकताय. मैदानातून व्हिडिओ आलेली आहे. पाऊस थोडा ओसरलेला आहे. अ, मला माहिती मिळाली की अर्ध्या तासात हे मैदान चालू होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघू शकताय. आता सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती सेमीफायनलची. आपण सेमी एकपासून बघूया सेमी सातपर्यंत, तोपर्यंत कोणकोणत्या गाड्या लागल्यात. सेमी एकमध्ये वादल पिस्तूल विरुद्ध राजा रेठरेचा, सेमी क्रमांक दोनमध्ये हरण्या रायफल विरुद्ध सुंदर विरुद्ध हरण्या लक्षा अशी गाडी लागलेली आहे. सेमी तीनमध्ये बकासूर चिक्या विरुद्ध मथुर कॉकटेल, सेमी चार व चारमध्ये घाणंदचा बब्या शिकरा विरुद्ध रैना सरकार विरुद्ध विराट बादल, सेमी पाचमध्ये पाखऱ्या लखन आहे. सेमी सहामध्ये वेगाचा शेवट सर्जा दुर्गा विरुद्ध अर्जुन, सेमी सातमध्ये विठ्ठलनानाचा तेजा आणि मेहरबान. तर बघू शकता ह्या पाऊस भावांनो आता ओसरलेला आहे, तिथूनच अपडेट आलेली आहे. अं, मैदान थोडं सुकून म्हणजे अर्धे तासाने हा मैदान चालू होईल अशी मला तिथून माहिती मिळते. तुम्ही ढग बघू शकताय, अं, थोडा काले ढग आले होते पण आता ओसरलेला आहे पाऊस, त्यामुळे मैदान नक्कीच चालू होईल. सेमी तीनची तर सर्वांना उत्सुकता, बकासूर चिक्या विरुद्ध मथुर कॉकटेल. असो, सर्वांना शुभेच्छा सेमीला. धन्यवाद भावांनो.